नमस्कार, इयत्ता 10वी, विषय गणित भाग 2. आजच्या पेपरमधील प्रश्नांची उत्तरे पाहूया. पहिला प्रश्न आहे, पायथागोरसचे त्रिकूट आहे का ते ओळखा. उत्तर आहे बी 3 4 5. यानंतर दुसऱ्याचं उत्तर आहे 130 डी. तिसऱ्याचं उत्तर आहे सी 5. चौथ्याचं उत्तर आहे सी 13. यानंतर एक गुणाचे प्रश्न पाहूया. उत्तर आहे 49 छेद 400. यानंतर NQची जी लांबी आहे ती आहे 6 सेंटीमीटर. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे 30 कोनासमोरचं जी बाजू आहे त्याचा चढ 1 वर्गमुळात 3. त्यानंतर कोन सीचं माप आहे 80 डिग्री. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला ए, या ठिकाणी एक कृती दिलेली आहे, त्यामध्ये पहिल्या रिकाम्या जागेवर पाय आर स्क्वेअर, त्यानंतर 90, त्यानंतर 314 आणि AXB बरोबर 78.5 स्क्वेअर सेंटीमीटर. यानंतर आपणाला दुसरी जी कृती आहे त्याचं उत्तर पाहूया. पहिला RD, त्यानंतर 8, 60 आणि 7.5. त्यानंतर प्रश्न तिसरा, त्याचं उत्तर पाहूया. ॲक्टिव्हिटी AB छेद BC बरोबर H छेद 10 17.3 आणि उत्तर आहे 17.3. त्यानंतर बी 4 प्रश्न सोडवायचे आहेत, त्यामध्ये पहिल्याचं जे उत्तर आहे ते 2.4 आहे. दुसऱ्या प्रश्नातील उत्तर जे आहे त्यामध्ये 30 कोनासमोरील बाजू RS बरोबर 6 आणि SP बरोबर 6 वर्गमुळात 3. यानंतर कोन जो आहे तो कोन काढायचा होता, त्याचं माप आहे 128. त्यानंतर जे बिंदू आहेत ते एक रेषे आहेत का ते ओळखायचे होते, तर हे सर्व बिंदू एक रेषे आहेत. त्यानंतर कॉस थिटाची जी किंमत आहे ती काढायची होती, ती येईल 60 छेद 61. त्यानंतर तिसऱ्या एमधला जो प्रश्न आहे त्याचे उत्तर आपण पाहूया. आता पहिल्याच्या रिकाम्या जागा ठिकाणी 2 येईल, त्यानंतर BA, त्यानंतर जी टेस्ट आहे ती कोको टेस्ट आहे, त्यानंतर 5 छेद 2 आणि AC बरोबर 22.5. यानंतर दुसरा 2 PTचा वर्ग, त्यानंतर 2 RTचा वर्ग, RTचा वर्ग, PTचा वर्ग, 2 PTचा वर्ग आणि QSचा वर्ग. या ठिकाणी जो पॅरलोग्राम दिलेला आहे त्याच्या दोन बाजू 4 वर्गमुळात 2 आणि दोन बाजू वर्गमुळात 13 येतील. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर 60 असेल. या ठिकाणी कन्स्ट्रक्शनसाठी दिलेली जी माहिती आहे ते आपण काढू शकता. यानंतर प्रश्न चौथा, त्यामध्ये पहिलं उत्तर जे आहे ते 100, दुसरं जे आहे ते 9/16, त्यानंतर 690.8, 150.72 आणि 3114.88. त्यानंतर सब क्वेश्चन्समध्ये 15 सेंटीमीटर आणि 7.5 सेंटीमीटर, तसेच साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर आपल्याला प्रूव्ह करायला सांगितलेलं होतं. धन्यवाद.